नांदेड विधानसभेत यश मिळाल्यानंतर लाडक्या बहिणींचा सामूहिक सत्कार संपन्न. सविस्तर बातमी अशी की शिवसेना ग्रंथालय सेलच्या वतीने विधानसभेत यश मिळाल्यानंतर लाडक्या बहिणींना नियुक्तीपत्र देऊन सामूहिक सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. शिवसेना ग्रंथालय सेलच्या पदाधिकारी व लाडक्या बहिणींनी शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. त्यामुळे त्या महिला भगिनींना कुठेतरी सन्मान मिळावा या हेतूने हा सामूहिक सत्कार शिवसेना ग्रंथ सेलच्या वतीने घेण्यात आला होता.
हे शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या वतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या, त्यातल्या त्यात नांदेड जिल्ह्यातल्या ग्रंथालय सेलच्या पदाधिकारी, महिला लाडक्या भगिनी यांनी अहोरात्र मेहनत करून शिवसेना पक्षाचे उमेदवार, युतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी खूप कष्ट केले. त्या कष्टाचं कौतुक झालं पाहिजे यासाठी म्हणून ग्रंथालय सेलच्या वतीनं लाडक्या बहिणींचा आज सन्मानपर सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. या सत्कार सोहळ्याला नवनिर्वाचित आमदार आमचे सहकारी मित्र आनंदरावजी तिडके साहेब यांच्या सौभाग्य पत्नी सरस्वतीताई या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या हस्ते आज नाही म्हणलं तर या सेलच्या माध्यमातून दीडशे पेक्षा अधिक महिलांचा त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यांच्या सन्मानानिमित्त एक महिलांचं प्रतीक म्हणून एक ब्लाऊज पीस आणि नारळ देऊन त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत.